राज्य सरकारद्वारा 10% मूल्यवर्धित कर लागू करण्याच्या निषेधार्थ Daryapur बार असोसिएशनने Daryapur तालुक्यातील Daryapur, बनोसा, शिंगणापूर, बाबडी खल्लार संपूर्ण बार बंद ठेवून दारू विक्री बंद ठेवून शासनाचा निषेध केला. शासनातर्फे 10% मूल्यवर्धित कर लागू करण्याच्या अधिसूचना जारी करण्यात आल्या होत्या. हा बार संचालकांवर अन्याय असून वाईन शॉप संचालकांच्या हितामध्ये हा निर्णय असून यामुळे लाखो बार संचालकांवर या निर्णयामुळे आर्थिक संकट निर्माण झाले आहे. वेटर, मॅनेजर, सफाई कामगार, सप्लायर अशा हजारो नागरिकांच्या नोकरीवर संक्रांत आली आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ गुरुवारी 2 नोव्हेंबरला Daryapur तालुक्यातील सर्व बार बंद ठेवण्यात आले होते. मूल्यवर्धित कर वाढवण्यामुळे अवैध दारू विक्रीला प्रोत्साहन मिळाले, तसेच 80% बार बंद होण्याच्या मार्गावर येणार असल्याचेही बार संचालकांनी आपले मत व्यक्त केले आहे. सर्वांना समान टॅक्स लागू करण्यात आला पाहिजे. केवळ मूल्यवर्धित कर वाढवूनच सरकारची आर्थिक परिस्थिती बदलणार नाही. बंदच्या नंतर सरकारने या निर्णयावर बदल केला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. तसेच अघोषित काळापर्यंत शहरातील तसेच जिल्ह्यातील सर्व बार बंद राहतील असा इशारा Daryapur बार असोसिएशन तर्फे देण्यात आला. या बंदमध्ये नितीन कडू, गोपाल पाटील, अरबट, जयंता वाकोडे, तिरसदास खत्री, दिलीप चव्हाण, संजय गावंडे, प्रवीण धोबाडे, अमोल कोरडे, प्रज्वल गुल्हाने, श्याम काळबांडे, अजय जाधव, अरुण राजगुरे, विवेक खंडारे, नितीन बिहाडे, विठ्ठल इंगळे सह आदी बार संचालक उपस्थित होते. याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आंदोलन सुरू असून असोसिएशनने निवेदनामार्फत जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन दिले आहे. निवेदन देतेवेळी नितीन मोहोळ, सूर्यकांत जयस्वाल, गजानन राजगुरे, आशिष देशमुख व इतरांची उपस्थिती होती.
खत्री, Daryapur बार असोसिएशनतर्फे कळकळीत निषेध सरकारचा. व्हॅटचे 10% टॅक्स लावल्यामुळे वर आमचे बारवर अन्याय होत आहे. वाईन शॉपला काही टॅक्स नाही आणि फक्त बारला 10% टॅक्स केलेला आहे, व्हॅट टॅक्स. त्या निषेधार्थ दर्यापूरमध्ये बंद ठेवण्यात आलेले आहे. बार असोसिएशन बंद आहे, टोटल पूर्ण बंद.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.